ऑल रजिस्टर न्यूज पेपर असोसिएशनच्या वतीनं पत्रकार दिन उत्साहात साजरा. विविध पुरस्कारांनी पत्रकारांना करण्यात आले सन्मानित. ऑल रजिस्टर न्यूज पेपर असोसिएशनच्या वतीनं मिरजमध्ये पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पत्रकार दिनानिमित्ताने पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पत्रकारांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. मिरज शहरातल्या बायसिंगर लायब्ररी हॉलमध्ये हा पत्रकार दिन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
ज्येष्ठ पत्रकार चिंतामणी सहस्त्रबुद्धे, सांगलीचे शासकीय रुग्णालयाचे सिव्हिल सर्जन विक्रमसिंह कदम यांच्या हस्ते यावेळी पत्रकारांना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. ज्यामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल टीव्ही नाईन मराठीचे सांगली जिल्हा प्रतिनिधी शंकर देवकुळे आणि जी चोवीस तास वृत्तवाहिनीचे जिल्हा प्रतिनिधी सरफराज सनदी, जय महाराष्ट्र न्यूजचे दीपक चव्हाण आणि एस बी एन मराठीचे मिरज प्रतिनिधी गणेश आवळे यांना आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. याप्रसंगी ऑल रजिस्टर न्यूज पेपर असोसिएशन अध्यक्ष दीपक ढवळे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.